पनवेल तालुक्यातील आपटा येथील बसमध्ये बॉम्ब सदृश्य वस्तू आढळून आल्याने सर्वत्र खळबळजनक वातावरण. BDDS व डॉग स्क्वॉड युनिट यांच्या मदतीने सदर बॉम्ब सदृश्य वस्तू केली निकामी. या घटनेबाबत अज्ञात इसमाविरोधात रसायनी पोलीस ठाण्यात झाली तक्रार दाखल.
पनवेलमधील कर्जत आपटे ST बसमध्ये बॉम्ब सदृश्य वस्तू आढळून आली होती. रात्री या सदृश्य वस्तूची चाचपणी केली असता हा 3 ते 3.5 केजीचा बॉम्ब असल्याचे अलिबाग बॉम्ब पथकाकडून सांगण्यात आले आहे. कर्जतवरून आपट्याला येणारी बस आपटे बस डेपोमध्ये थांबली असताना कंडक्टरला एका पिशवीत काहीतरी टाइम बॉम्बसारखे असल्याचे आढळून आले. याबाबत त्यांनी स्थानिक पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी ताबडतोब बॉम्ब शोधक पथकाला कळवले. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास रायगडचे पोलीस अधीक्षक अनिल पारसकर यांच्यासह अलिबागवरून बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत लोकांना याची माहिती मिळाली असल्याने सर्वांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी सर्वांना बसपासूनच दूर केले होते. आलेल्या बॉम्ब शोधक पथकाने पाहणी केली असता ती वस्तू खरोखरच बॉम्ब असल्याचे आढळून आले. रात्री उशिरापर्यंत बॉम्ब निकामी करण्याचे काम सुरू झाले. शेवटी रात्री 3:30च्या सुमारास यशस्वीरित्या बॉम्ब निकामी केले गेले आणि त्यानंतर सर्वांना सुटकेचा निश्वास सोडला. काही दिवसांपूर्वीच पुलवामा येथील दहशतवादी हल्ला झाला होता, ज्यामध्ये 44 भारतीय जवान शहीद झाले. ही घटना म्हणजे दहशतवाद्यांनी अनुचित प्रकार घडवून आणण्यासाठी केलेला प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. सुदैवाने वेळीच याबाबत माहिती मिळाली आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा फार मोठे संकट उभे राहिले असते. पोलिसांनी याबाबत नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला असून कोणत्याही बेवारस वस्तू आढळून आल्यास हात न लावता त्याबाबत जवळच्या पोलीस ठाण्यात माहिती देण्याचे आवाहन केले आहे.
काल संध्याकाळी आपटा गावामधून जे बस एक नाईट हॉल्टसाठी एक बस आलेली, त्यामध्ये कंडक्टर यांना एका पिशवीमध्ये बॉम्ब सदृश्य अशी वस्तू मिळाली. संशयास्पद असल्यामुळे त्यांनी ती वस्तू खाली काढून तात्काळ पोलिसांना पाचारण केलं. पोलीस आल्यानंतर लोकल पोलीस स्टेशनचे त्यांनी बघितलं की ते थोडंसं संशयास्पद आहे. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी BDDS squad जे आहेत ते आलेत. घटनास्थळी आल्यानंतर त्यांनाही प्राथमिकदृष्ट्या ते संशयास्पद वाटलं. त्यामुळे त्यांनी जी टेक्निक आहे त्यांच्याकडे त्याचा वापर करून ते निकामी जशा प्रकारे करता येईल तसं केलेलं आहे. आता त्याच्या ज्या काही वस्तू होत्या त्या सर्वत्र पसरलेल्या आहेत. आता त्या सर्व आपण कलेक्ट करून फॉरेन्सिक लॅबला पाठवू आणि फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आल्यानंतर आपल्याला ते निष्पन्न होईल की नेमक्या त्या वस्तू कशाच्या आहेत आणि त्या कशासाठी तिथं वायरिंग आणि त्या गोष्टी कशा एकत्र केल्या होत्या. पावडर आहे त्याच्यामध्ये, पण ती अशी ग्रॅन्युल फॉर्ममध्ये पावडर आहे आणि डेटोनेटर एक इंडस्ट्रियल डेटोनेटर जो असतो तो एक आहे त्यामध्ये आढळलेला आहे.
सर, कोणाला आतापर्यंत ताब्यात घेतलं का?
नाही, अजून काही नाही, ताब्यात घेतलेलं नाही. त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे.
तर पुढची आता
सॉरी,
अलर्ट दिलेला आहे रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या बसेस चेक करण्याचे आदेश दिले.
हा आपण आता सर्व त्या दृष्टिकोनातून चेक करतो, जी आपली पद्धती आहे की अशा प्रकारे अजून कुठे आहेत का वस्तू किंवा या दृष्टिकोनातून जो संशयिताचा तपास आहे त्यासाठी जे विविध मार्ग आहेत ते आपण सर्व तपासाच्या दिशा जशा आहेत त्यानुसार तपास करतो.